कांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आता आपला मित्र Uday lad घेऊन आला अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांचे आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र करतो आता खूप खूप स्वागत. मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं आणि आता आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचलं. सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल, ज्याच्या अनुसार अखेर पंधरा ऑक्टोबर पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार कांद्याचा बाजारभाव. सध्या जर आपण सर्वांनी बघितलं तर सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल, ज्याच्या अनुसार अखेर पंधरा ऑक्टोबर पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार कांद्याचा बाजारभाव. जर आपल्या सर्वांना सुद्धा हाच प्रश्न या ठिकाणी पडला असेल आणि आपल्या सर्वांना सुद्धा जर याच प्रश्नाचे अचूक उत्तर जाणून घ्यायचे असेल तर याच्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ जरूर सुरुवातीपासून शेवटपर्यंत या ठिकाणी पाहावा. व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओस लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओला शेअर करा. जर आपण सर्वांनी आणखीन या ठिकाणी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून या ठिकाणी नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो आता सतत. तर बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल, ज्याच्या अनुसार अखेर पंधरा ऑक्टोबर पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार या ठिकाणी कांद्याचा बाजारभाव. जर या महत्त्वाच्या प्रश्नाचे आपल्या सर्वांना अचूक उत्तर जाणून घ्यायचे असेल तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याची दर पातळी ही नक्की कशी आहे आणि इथून पंधरा ऑक्टोबर पर्यंत देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कोणकोणत्या घडामोडी घडू शकतात व त्यांचा पंधरा ऑक्टोबर पर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या दरावरती कशा पद्धतीनं परिणाम होऊ शकतो आणि या परिणामामुळे अखेर पंधरा ऑक्टोबर पर्यंत आपल्या सर्वांना देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव हा किती वाढताना दिसू शकतो. चला तर मग या सर्व प्रश्नांची जाणून घेऊयात आता या ठिकाणी सविस्तर व अचूक उत्तरे.
जर आपण सर्वांनी बघितलं तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये जी कांद्याची बाजारभाव पातळी आहे ती बाजारभाव पातळी सरासरी बाराशे ते पंधराशे रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान दिसत आहे. एखाद दुसऱ्या बाजार समितीमध्ये बाजारभाव याहीपेक्षा थोडा बहुत अधिक असू शकतो, जो मागच्या एक दोन दिवसात सुधारलेला आहे. परंतु ओव्हरऑल सिच्युएशन जी आहे त्यानुसार बाजारभाव पातळी ही बाराशे ते पंधराशे रुपये प्रति क्विंटल आहे. जर इथून पुढे आपण पंधरा ऑक्टोबरपर्यंतचा विचार केला तर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा पुरवठा हा पंधरा ऑक्टोबरपर्यंत सातत्यानं घटत जाणार आहे. आणि राहता राहिला प्रश्न मागणीचा, तर या ठिकाणी आपण बघितलं की दसऱ्याचा सण संपला की आपल्याला पाच ऑक्टोबरपासून बांगलादेशची कांदा खरेदी ही पुन्हा वाढताना दिसू शकते आणि देशात सुद्धा दिवाळीमुळे कांद्याची मागणी वाढताना दिसू शकते. या जर घडामोडींचा एकत्रित विचार केला तर वाढत जाणारी मागणी व घटत जाणारा पुरवठा यामुळे आपल्याला या ठिकाणी कांद्याची मागणी आणि कांद्याचा पुरवठा याच्यामध्ये पंधरा ऑक्टोबरपर्यंत जबरदस्त गॅप दिसून येऊ शकतो, ज्यामुळे कांद्याचा बाजारभाव हा दोनशे ते तीनशे रुपयांनी सुधारू शकतो आणि या सुधारणेमध्ये कांद्याचा बाजारभाव हा आपल्या सर्वांना पंधरा ऑक्टोबरपर्यंत कमीत कमी चौदाशे ते जास्तीत जास्त सतराशे दरम्यान दिसू शकतो. अनुकूल परिस्थितीत कांदा बाजारभाव पातळी अठराशे ते एकोणीसशे पर्यंत सुद्धा जाताना दिसू शकते. आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये आपण जेव्हा विक्रीचा निर्णय घेण्याची शक्यता आहे त्यावेळेस लो क्वालिटीचा कांदा आजच विक्री करून टाका, चांगल्या क्वालिटीचा कांदा मात्र थांबवा आणि त्याला साठा राहू द्या. दिवाळीनंतर कांदा भाव हमखास दोन हजार पार जाण्याची आहे शक्यता. भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये मग कांद्याचा बाजारभाव हा कसा राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओमधील माहिती आपणास आवडली असेल तर व्हिडिओस लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी हा व्हिडिओ शेअर करा आणि आतापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनल सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो सतत. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रावर मिळत राहील सातत्याने. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे व कास्तकार बांधवांचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र Uday lad मनापासून व्यक्त करतो. आपल्या सर्वांचे खूप खूप आभार.